नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला भूतकाळामधल्या गोष्टी आपण कशा विसरून जायच्या किंवा कशा नष्ट करायच्या याबद्दल थोडंसं सांगणार आहे. थोडंसं जरी तुम्ही मन लावून ऐकलं तरी तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होऊ शकतो. जो फायदा तुम्ही कुठल्याही सायकॅट्रिस्ट डॉक्टरकडे जाता आणि तिथं तुम्हाला ट्रीट केलं जातं त्यापेक्षा थोडासा जास्त फायदा नक्की होईल. मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनात जगत असतो, अतिविचार करत राहतो. अतिविचार म्हणजे एवढे विचार असतात, तर आपण विचार जास्त विचार कुठले करतो, तर आपण जास्त विचार हे पास्ट टेनमध्येच काय घडलं तोच विचार बहुतांशी सगळीच लोकं. हे बघा, आपलं शरीर हे एक घर आहे आणि हे बाकी सगळ्या ह्या विंडोज आहेत आपल्याला लावलेल्या. हे हात विंडो, कान, नाक सगळे विंडोज आहेत. मग आपण ज्या विंडोजमधनं बाहेर डोकावू, आता आनंदाची विंडो उघडली तर आनंदच दिसणार आपल्याला, दुःखाची उघडली दुःख दिसणार. आणि तुम्ही पास्ट टेन्स भूतकाळाची जर उघडली विंडो तर तुम्हाला सतत तो भूतकाळच दिसणार. तुम्ही वर्तमानाची विंडोज कधी उघडायचा प्रयत्न करणार नाही किंवा उघडली तरी तुम्हाला त्यातून अस्पष्ट दिसेल. याचा अर्थ हे सगळं आपल्या हातात असतं. आणि हे जे शरीर आहे, ह्या ज्या विंडो आहेत, प्रत्येक माणसाला परमेश्वरानं सारखी बुद्धी दिली, सगळ्या अवयव सारखे आहेत. सारखे म्हणजे मला दोन हात आहेत तर तुम्हाला पण दोनच हात असो, तर सगळ्या गोष्टी सगळ्या सारख्या आहेत. पण विंडो कुणी कुठली उघडायची हे मात्र परमेश्वरानं सांगितलेलं नाही, ती आपली आपण उघडायची असते. अवघड आहे आणि सोपं पण आहे. तर हे सगळ्या गोष्टी निगडीत येतात की आपण स्वतःहून काही दुःख ओढावून घेत राहतो. आपण पास्ट भूतकाळ विसरायला नको म्हणतो. आपण आपण खूप वेल एज्युकेटेड आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे मी, केमिस्ट्रीमध्ये हुशार आहे, फिजिक्स ऑर बायोलॉजी, इकॉनॉमी सगळं सगळं मला माहीत आहे. पण मला ही पास्ट टेनमधली विंडो कशी बंद करायची हे माहीत नाही. पुस्तकी ज्ञान नुसतं असून मित्रांनो काही होत नसतं. पोटापाण्याचं भागू शकतं, पण जीवनात लाईफमध्ये जो खरा आनंद आहे तो ह्या विंडोजवरती अवलंबून आहे. आपल्या आपल्याला परमेश्वरानं दिले, पण ते उघडायची कुठली विंडो हे आपलं आपण ठरवावं लागतं. आणि त्यासाठी मग असे आपण व्हिडिओज बघत राहतो आणि खरं त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते. एखादा माणूस तरी अशा माध्यमातून त्याची ती जी पाहिजे ती विंडो उघडू शकतो. विचार करा, माणूस एक आता हे दोन मुलं फिरायला गेलेत नदी किनारी गावाकडं. एका मुलाचं लग्न झालेलं आहे आणि तिथं नवरा बायको मस्तमध्ये अगदी नदीत पोहत आहेत. आणि त्यांनी काय केलं, त्याच्या बायकोला कोण तिथे एकांत आहे, बायकोला खांद्यावर घेतलं आणि हसतायत दोघं नवरा बायको. आणि ती दोन मुलं <coughs> घरी येतात. दुसरा दिवस उजाडतो, त्यावेळेला तो एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतो, काय रे कालची मजा खूप छान होती काय रे? तर तो म्हणतो, कुठली रे, मला नाही आठवत. तो म्हणतो, काल नाही का आपण नदी किनारी. अरे तो मित्र म्हणतो, त्यांनी कधीच त्याची बायको खांद्यावरनं खाली ठेवली, तू कशाला अजून तुझ्या खांद्यावरती ते सगळं ठेवलेस, जाऊ दे ना, ते कालचं होतं, ते काल विसरून जा. म्हणजे दोन माणसामधले हे दोन फरक असतात. अतिविचारामध्ये जर माणूस घडला, दोन वाघ आहेत, एक मस्तपैकी खाऊन अगदी तृप्त होऊन बसलेला आहे आणि दुसरा वाघ आहे त्याला भूक लागलेली आहे, पण काल एक चांगलं सावज हातातनं निसटलं म्हणून तो त्याचा विचार करत बसलेला आहे. तेवढ्यात एक हरिण असं टुन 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 उड्या मारत त्याच्या समोरनं चाललेलं आहे. दुसरा वाघ म्हणतो, अरे तू म्हणत होतास ना भूक लागली, मग ते हरिण बघ की. तरी त्याचं लक्षच नाही, भूक तर लागलेली आहे. थोड्या वेळाने परत ते अजून हरणाला पण जोर येतो. शत्रू कुठल्याही बघा, शत्रू ढिला पडला की जोर येतो दुसऱ्या माणसाला. परत ते हरिण उड्या मारत असतं. तर तो वाघ म्हणतो, अरे माझं पोट भरले, पण तू मगाशी म्हणत होता भूक लागली आणि ते हरिण एवढे जवळ आले. तर तो म्हणतो, जाऊ दे मरू दे, माझी काही खायचीच इच्छा नाही. बघा, म्हणजे जीवनामध्ये सुद्धा आपल्या अशा असंख्य संधी मित्रांनो, खूप संधी आपल्या जीवनामध्ये येत राहतात, पण आपण विचारामध्ये घडलेलो असतो. एवढे विचार आपल्याला पेलत नाहीत आणि त्या विचारामुळं जवळ आलेलं सावज म्हणजे संधी आपण हातची घालवू शकतो किंवा घालवली सुद्धा असेल.
मग आता यातून मार्ग काढायसाठी एवढं अवघड काय नसतं. खेडेगावामध्ये एक बाई विनाकारण नवऱ्याला त्रास द्यायची. माझं हेच दुखते तेच दुखते, मला सारखं असंच होते. तिची ती लक्षणं ती कुठल्याच आजारात बसायची नाहीत. नवरा पण खूप वैतागलेला. एक दिवस तिला जातो सायकॅट्रिस्ट डॉक्टरकडे घेऊन. डॉक्टर तिला चेक करतात आणि डॉक्टरांना कळतं ही सायकिक आहे. डॉक्टर म्हणतात तुम्ही असं करा, तुमच्या घरातला कोंबडा जोपर्यंत आरवतोय त्याचा तुमच्या बायकोला त्रास होतोय, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा. बाई घरी आल्या एकदम ते कधी कोंबड्याला खा धरते आणि कधी त्याचं <laughs> मुंडी पिरगळते असं तिला झालेलं. घरी आल्याबरोबर ती नवऱ्याला म्हणते आता काय करायचं, उद्या आरवेल कोंबडा. नवरा म्हणतो अगं थांब जरा विचार करू दे, आपण काहीतरी त्याच्या तोंडात तोंड बांधून ठेवूया, नाही तोंड बांधलं तर तो मरून जाईल. मग तुम्ही ते मरून जाईल त्यापेक्षा कापून खाऊ आपण आजच. म्हणजे विषय मिटला. संध्याकाळी निवांत गाढ झोपते, सायकिकच ती बोलून चालून. झोपल्याबरोबर बरोबर पहाटेचा एक कोंबडा आरवलेला तिला ऐकायला येतो. मित्रांनो नीट लक्ष द्या बरं का. तर मग जसा कोंबडा आरवलेला ऐकायला येतो ती बेचैन होऊन उठते. नवरा म्हणते उठा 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 उठा, मला कसं तरी व्हायला लागले त्या कोंबड्याच्या आवाजाने. नवरा म्हणतो अगं पण झालं काय, कोंबडा तर कालच खाल्ला, तुला काहीतरी भास नाही. म्हणली भास नाही, आता तुम्हाला खरंच वाटायला लागले. मग तो शेजारचा कोंबडा आरवलेला असतो. नवरा म्हणतो आता त्याचा बंदोबस्त आपण काय करायचा. मग ती कशी तरी दुसऱ्या दिवशी परत त्या डॉक्टरांच्याकडे जातात. डॉक्टरांना म्हणते अहो नवरा म्हणतो आमचा कोंबडा आम्ही कापून खाल्ला, मग त्या शेजाऱ्यांच्या कोंबड्याचं काय करायचं. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात हाच माझा उपचार होता. तुम्ही एक दुःख किंवा एक गोष्ट लपवायसाठी एक तोडगा काढता, पण तो तोडगा परफेक्ट त्याच्यावरती नसतो. असंख्य त्याच्यातून दुसऱ्या गोष्टी निर्माण होत असतात. याचा अर्थ आपला विचार हा आपणच दाबून टाकायला शिकलं पाहिजे किंवा आपल्या विचाराला आपण मोडतं असं घातलं पाहिजे. किती सोपा आणि साधा उपाय आहे. बाईला पण कळतं आपली चूक काय आहे आणि मग ते घरी येतात. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की जोपर्यंत आपण आपल्या मनाचं ऐकत राहू, जोपर्यंत आपण आपल्या मनाची लाड करू, मन चंगा तो कटोती में गंगा, ती म्हण वेगळी आहे. ज्या ज्या वेळेला मनात काही काही येत असतं त्या त्या वेळेला माणसाला ते हवं असतं. मग तो काहीही झालं तरी गढूळ पाणी असलं तरी चांगलं आहे म्हणून पीत असतो. अशा पद्धतीचं ते आहे. पण हे मन कसं आहे, तर हे मन असं आहे की रोज मी छानपैकी कपडे घालणार, पण कशासाठी? मला दुसऱ्यांनी चांगलं म्हटलं पाहिजे, माझ्याकडं खूप छान गाडी पाहिजे, कशासाठी? दुसऱ्यांनी मला चांगलं म्हटलं पाहिजे. म्हणजे आपण जगतो कुणासाठी हा मूळ प्रश्न. आपण दुसऱ्यासाठी, दुसरा आनंदी कसा राहील किंवा दुसऱ्याला कसं चिडवू या पद्धतीनं आपण जगत असतो. कॉलेजमध्ये आपण बघतो, आमच्या वेळेला असले काही प्रकार नव्हते, पण अलीकडं ते रॅगिंग वगैरेचे प्रकार खूप वाढले. तर माणसं काय करतात बघा, जो माणूस चांगला आहे, जो माणूस इज्जतीला घाबरतो, जो माणूस म्हणतो मला हे असं आवडत नाही, मी अशा मला कुणी नावं ठेवलेली आवडत नाही, जाणून बुजून लोक त्यालाच टार्गेट करणार, त्यालाच त्रास देणार. आणि एखादं एखादा म्हणतो माझं काय, मी घाबरत नाही कुठं, पण माझं हे काय व्हायरल कर, मी नाही घाबरत कुणाला, त्याच्याकडं कुणी डोकून बघणार नाही. लोकांना इंटरेस्ट कशामध्ये असतो? जो इज्जतवान आहे किंवा ज्याचा इगो आपल्याला दुखवता येईल अशा लोकांना त्रास देण्यामध्ये लोकांना आनंद असतो. बघा, रिअल तुम्हाला पण हे उदाहरण रिअल आहे की नाही हे तुमचं तुम्ही पडताळून बघू शकता. मित्रांनो, ह्या गोष्टी समजण्याच्या पलीकडच्या कधी होतात? ज्यावेळेला आपण आपल्या मनावरती ताबा मिळवत नाही. मनावरती ताबा मिळवायचं म्हणजे नक्की काय करायचं? एक जण म्हणतो तू भक्ती कर समर्थांची किंवा कुठला पण देव असेल त्या देवाची भक्ती कर आणि तुला बघ किती फरक पडतोय. तो दोन तीन दिवस भक्ती करतो, पण तो देव आहे शाकाहारी, हा आहे मांसाहारी. ह्याला रोज आठ दिवसातनं एकदा तरी खायला लागतं. तीन चार दिवस हा भक्ती करतो आणि म्हणतो नाही जमायचं मला, हे एवढं नियम कडक नाही जमायचे. परत तो जातो, परत म्हणतो अहो हे दुसरं काहीतरी सांगा. तो म्हणतो काय सांगायचं तर दुसरं, तुम्हाला हे सांगितलं होता हा मार्ग. नाही म्हणले तुम्ही असा एखादा देव सांगा की जो मांसाहार करतो, कारण मी देवा देवाबरोबर मांसाहार करू शकतो.
म्हणजे मनात मन एवढं ताब्यात नाही आहे आपलं, पण पर्याय काढायला मन कसं चालते, हा पर्याय मला चालेल तो, याचा अर्थ तू कुठल्याच देवाची भक्ती करू शकणार नाही. जरी तू चुकून आठ दिवसातनं एकदा खाल्लं काय तुला खायचं ते, पण सात दिवस मनापासून भक्ती केली तर तो देवसुद्धा तुला प्रसन्न झाला असता. पण तुझ्यासारखं ते आमोशा असती काय म्हणतो ती म्हण आहे ना, सारखी दिसत असते तुला ते सगळं. त्यामुळं तू मांसाहारी देवाकडे गेला तरी तुला असं वाटणार, अरे तोच देव मला प्रसन्न झाला असता शाकाहारी, बहुतेक हा काय प्रसन्न व्हायचा दिसत नाही. बघा, कुठल्याही गोष्टी आपण जेवढ्या सखोल जे जेवढं शिरू आपण त्याच्यामध्ये तेवढ्या त्या आपल्याला सरड्यासारखं रंग दाखवायला सुरुवात करतात. मग आपल्या मनामध्ये असं काहीतरी कुठलं तरी असतं वादळ कुठंतरी दडून बसलेलं. मग आपण चार माणसांच्यात गेलो, कुठे लग्नाला गेलो, एखाद्या स्त्रीने खूप छान नटली, वरून खूप छान दिसते ती, चार चौघीत जाते, पण लक्ष दुसरीकडेच असतं. कधीतरी नवऱ्याच्या मोबाईलमध्ये कुठल्या तरी बाईचा मेसेज बघितलेला असतो, असतो उलट अर्थानं, पण हिने बघितलेला असतो मनात ग्रह करून. मग त्या चार चौघीत गेल्यावरती तिथं पण आनंद घ्यायचा नसतो तिला, ती फक्त दाखवते. आणि आजकाल मित्रांनो ह्या जगामध्ये सगळेजण खोटा आनंद दाखवायच्या प्रयत्नात आहेत. रिअल आनंद कुणीच घेत पण नाही आणि दाखवत पण नाही. आणि मग ती स्त्री तिथंसुद्धा घटना मेसेज बघितलेला दहा चार वर्ष होऊन गेले असतील, तरी तिथं गेल्यावरती दुसऱ्या बाईकडे बघणार, बाई हिचा नवरा खूप चांगला आहे, बाई तिचा नवरा खूप चांगला आहे, आणि माझ्याच नवऱ्याचं कसं काय असं झालं, माझ्याच बाबतीत असं का देवानं केलं? म्हणजे तुम्हाला तिथं रिअल आनंद तर भेटणार नाही, पण विनाकारण तुम्ही अजून दुःखात जाल. याला म्हणायचं जेथे जातो तेथे तू माझ्या संगाती. काय हे भ्रम, हे संशय कशामुळे निर्माण झालेले आहेत? Mind, only mind. माइंडमुळं बऱ्याच गोष्टी घडत असतात. एवढ्या गोष्टी आपण किती जरी सांगायचा प्रयत्न केला मनाला, हे असं नाही, तर ते म्हणतं नाही ते तसंच आहे. अरे बाबा हे असं नाही, नाही ते तसंच आहे. आणि मग आपण आता माझा तुम्ही व्हिडिओ बघताय, एखादा म्हणत असेल काय टाइमपास आहे, एखादा म्हणत असेल काय स्वतःहूनच सांगत असतात दुसऱ्यांचं, एखादा म्हणत असेल काय कुठेतरी व्ह्यूज वगैरे पाहिजे असतील. अशा घटना किंवा डोक्यात घेऊन तुम्ही राहत असता. पण असं मित्रांनो नसतं, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या मनाला आवर घालता आला पाहिजे, मनावरती कंट्रोल ठेवता आलं पाहिजे. होत नाही का? अहो मी सकाळी उठल्याबरोबर एक विचार केला, तुमचा व्हिडिओ बघितला आणि म्हटलं आज ही गोष्ट आठवायची नाही, पण मला ती सततच आठवते हो दिवसभर. त्याला मी काय करू? मी त्याला म्हटलं, तू आपण सकाळी सकाळी एखादं गाणं गुणगुणतो बाथरूममध्ये, दिवसभर आपल्या नकळत ते डोक्यात राहतो. प्रत्येक गोष्टीसाठी एक मुहूर्त ठरलेला असतो आणि तो दिवसभर त्याचा परिपाठ चालतो. असं आहे म्हणजे हे प्रॅक्टिकली. पण मला ते सांगायचं नाही, मला त्याला असं सांगायचं होतं की ती जी गोष्ट आठवायची नाही तर त्या गोष्टीवरती तू बाबा का विचार करतो, आणि तू जर त्याच गोष्टीवर सतत विचार करणार असशील तर तुला अजून दहा ते वीस वेळा तीच गोष्ट आठवल. मग हे कधी सुटेल, हे कधी ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं? तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी साधा आणि सरळ उपार उपाय आहे. तुम्ही आठ दहा दिवस कुठलीही क्रिया जी करता त्याच्याकडं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बघायला शिका. आप मी स्वतः माझं काय चुकतं हे एका डायरीवरती लिहा नकळत. आपण दुसऱ्याच्या चुका बघत राहतो आणि आपल्याला वाटतं माझी काहीच चूक नाही. ज्यावेळेला आपण हे डायरी स्वतःची कुणाला दाखवायची नाही, स्वतः लिहायची, आपल्या लक्षात येईल हे फक्त आपलं मनच आपल्याला सांगत असतं आपल्या काही चुका झाल्यात. तुमच्या लक्षात असं येईल की दुसऱ्यांच्या चुकापेक्षा तुमच्या चुका कितीतरी दुपटीनं झालेल्या आहेत.
दुसरी गोष्ट, मीपणा. मला सगळं कळतं आणि आता ते माझं पाठीमागं असं घडून गेलेलं आहे, त्यामुळं माझं पुढचं लाईफ काही चांगलं घडणार नाही. मी काहीही केलं तरी आता ते कधी शक्य नाही, ही गोष्टच पहिली मनातून काढून टाका. आणि लाईफ लाईफ म्हणजे काय असतं हो? सगळ्यांचं लाईफ हे इक्वल आहे. प्रत्येकाची सुखदुःख इक्वल असतात. फक्त आपल्याला वाटत राहतं नाही हे माझंच काहीतरी जास्त आहे किंवा माझं दुःख सगळ्यापेक्षा वेगळं आहे. आणि ते वेगळं का आहे का आहे या विचारामध्ये आपण दुःखात अजूनच भर टाकत राहतो. तुम्ही बघा, काही माणसं खूप बिनधास्त असतात, छान राहतात, ती जास्त टेन्शन घेत नाहीत. अगदी आपण सहज म्हणतो मजूर लोक खूप सुखी असतात, त्यांना त्यांची कॅपॅसिटी माहीत असते. पाचशे रुपये आज कमवले, संध्याकाळी तेवढंच खायचं, दुसऱ्या दिवशी पाचशे रुपये कमवायचे. आपण त्यांना नावं ठेवतो. आपण काय म्हणतो, काय मजूर कट्ट्यासारखं राहतोयस, भविष्याची काही चिंता आहे का नाही? अरे भविष्याची चिंता किती दिवस तू करणार आहेस? तू खूप भरपूर पैसे कमवून ठेवले, साठ सत्तर लाख रुपये तुझे झालेत. तू म्हणतो साठ वर्षानंतर मला हे कामाला येतील, आणि साठाव्या वर्षीच तुला अटॅक आला आणि तू गेला. काय करणार? ते कुत्र्या मांजराची धन आहे ना. आणि तुम्ही म्हणाल बरं समजा नाहीच गेलो तर, नाही गेलो तरी किती लागतात पैसे जगायला, पैसे किती लागतात? अगदी जे भौतिक सुख आहे, ज्या पैशावरती आपण आपला अधिकार दाखवतो, एक एक रुपयाचा आपण विचार करत राहतो आणि ते पैसे आपण साठवून काहीतरी कामाला येतील माझ्या पुढं, असं सतत विचार करूनच ते पैसे जमवलेले असतात. विचार करूनच ते पैसे आपण खर्च करायला घेतो. ज्यांनी विचार करून जमवलेले असतात, लागणार आहेत पाच लाख, ज्यांनी दहा लाख जमवलेले असतात. आणि मग अचानक ज्या वेळेला काही त्रासाचं घडतं, घडू नये एखादं संकट येतं, त्यावेळेला ती दहा लाख रुपये गेले, पण त्याला नको ती काळजी किंवा विवंचना त्याच्या पाठीमागे लागते. मजूर कोट्याकडं काहीच नाही, पाच लाख नाही, दहा लाख नाही, काय नाही. आजारी पडले कोण, तो म्हणतो मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन काहीच होणार नाही, तिथं पन्नास हजार एक लाख नुसतं डिपॉझिट आहे. गव्हर्मेंट हॉस्पिटलला गेलो तिथं काय होईल ते होईल, नशीब साथ देईल ते नशिबावरती, आणि त्याला नशीब साथ देतं, त्यातून त्याला बाहेर काढतं. एखाद्या वेळेला काही घडतही असेल तो भाग वेगळा आहे, पण त्याला चिंता नसते, दहा लाख गमावलेच, इथंही तो बरा होणार असतो, तिथंही तो बरा होणार असतो. दवाखान्यांच्या क्वालिटी ठरलेल्या आहेत, पण शेवटच्या क्षणाला डॉक्टर तरी काय करतात? जे करायचं उपचार ते कुठेही होऊ शकतात. जगायचंच असेल तो कुठेही जगू शकतो आणि मरायचं असेल तर तो कुठेही मरू शकतो. याचा अर्थ तुम्ही ज्या दिवशी ज्या क्षणापासून पैसे कमवायच्या मार्गात होता, जे तुमचं प्रेझेंट प्रेझेंटेशन तुमचं म्हणूया आपण चाललं होतं, तेही तुम्ही पुढच्या काळासाठी खर्च करत होता. आणि ज्यावेळेला तुम्ही पुढच्या काळामध्ये गेला, तिथं तुम्हाला विवंचनेनं गाठलं, तुम्हाला त्रासदायक वळण भेटलं, त्याचा सामना कसा करायचा, त्याच्याशी दोन हात कसे करायचे, हे तुम्हाला अनुभवच नव्हता ना पाठीमागं. आणि मग तुम्ही कोलमडून जाता. म्हणजे प्रेझेंट लाईफ आहे तेही तुम्ही नीट जगलेल्या नसता आणि पुढचं लाईफसुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं गमावता किंवा थोडंसं कलुषित करता. म्हणून मित्रांनो, जिसने चोच दिया है वो दाना भी देता है.